नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Bap maza pathirakha चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जे लंगोटे आपलं सरचं स्वागत करीत आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम नमः शिवाय. आता मी ना सर्वेवरून आलेली आहे आणि म्हटलं महादेवाला जाऊन आपण मग घरी जाऊया. आता दुपारचे चार वाजलेले आहेत. हे बघा, दाखवते तुम्हाला. चला आपण म्हणूया लिंगाष्टकम म्हणूया. हे कालभैरव अष्टक आहे, तिकडं लिंगाष्टकम आहे. देवराजसेवे मानव पावन आणि पंकजम म्यालयुज्ञ सिद्धशेखरम कृपाकरम नारदादि योगी वंदितं दिगंबरम काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटि भास्करं भवाब्धितारकं परं नीलकंठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमाक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रम प्रभु विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिघ्ननं विनिघ्ननम विनिघ्नम्योम हे हेमकिङ्किणील सत्कटी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुधर्म सुश सुशर्मदाय दायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाभि रामपादयुग्मकं नित्यं द्वितीयं इष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदण्डं मोक्षणं काशिकापुरनाथ कालभैरवं भजे. अट्टहास भीद्मपद्मजालकोशसन्तति दुष्टिपात नष्टपापजालयुग्मनाशनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकान्धरं काशिकापुरनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकृतिदायकं काशिका लोकपुण्य पापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पती काशिकापुरनाथ कालभैरवं भजे. भूतसंगनायकं विशालकृतिदायकं काशिका लोकपुण्य पापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पती काशिकापुरनाथ कालभैरवं भजे. फलश्रुती कालभैरव अष्टम पठेद्ये मनोरम ज्ञानमुक्तिसाधनं विचित्र पुण्यवर्धनं शोकमोहदैन्य लोभ कोपताप नाशनं प्रयान्ति कालभैरवांघ्री सन्निधिं नरा ध्रुवम् इति कालभैरवाष्टकं संपूर्णम्. लिंगाष्टकं ब्रह्ममुरारिसुरार्चितलिंगं निर्मलभाषितसुशोभितलिंगं जन्मज दुःखविनाशकलिंगं तत्प्रणमामि सदाशिवलिंगं. देवमुनिप्रवरार्चितलिंगं कामदहन करुणाकरलिंगं रावणदर्पविनाशकरलिंगं स तत्प्रणमामि सदाशिवलिंगं. शुद्धसुगन्धसुलेपितलिंगं बुद्धिविवर्धनकारणलिंगं सिद्धसुरासुरवन्दितलिंगं तत्प्रणमामि सदाशिवलिंगं. दक्षसुयज्ञविनाशकलिंगं कनकमहामुनिसुशोभितलिंगं फणिपतिवेष्टितशोभितलिंगं तत्प्रणमामि सदाशिवलिंगं. कुङ्कुमचन्दनलेपितलिंगं पङ्कजहारसुशोभितलिंगं संचितपापविनाशकलिंगं तत्प्रणमामि सदाशिवलिंगं. देवगणा वलिसेवितलिंगं भावविवर्धन कारणलिंगं दिनकरकोटिप्रभाकरलिंगं तत्प्रणमामि सदाशिवलिंगम अष्टदले परिवेष्टितलिंगं सव सर्वसुमेद्भवकारणलिंगम अष्टदरिद्रविनाशकलिंगं तत्प्रणमामि सदाशिवलिंगम सुरगुरुसुरवरपूजितलिंगं सुरवरपुष्पसमार्चितलिंगं परात्पर परमात्मकलिंगं तत्प्रणमामि सदाशिवलिंगाष्टकमिदं पुण्यं पठेन् शिव सन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते. ओम नमः शिवाय. मी नीलकंठेश्वर मंदिरामध्ये आले आणि लिंगाष्टकम कसं पाठ आहे म्हणजे ना, लिंगाष्टकम मी शाळेत असताना म्हणायची, त्यामुळं मला पाठ आहे. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की हे बघा, या मुळाला बघा, मुळं एवढे स्वच्छ कोथिंबीर मी पाहिलेच नाही जास्त करून. आणि तिथं येताना ना मी अजिंक्य कॉ अजिंक्य कॉलनीवरनं येताना त्या आजी ओळखीचे आहेत त्या एरियातले, गजानन कॉलनीच्या एरियात राहतात, ते ओळखीचे आहेत. आणि त्यामुळे मी त्यांच्याशी बोलले, इथे कशाला बसलेत, निवांत बसलेत वाटलं. त्यांनी कोथिंबीरला ओल्या साडीने झापले होते, त्यामुळं मला वाटलं की त्यांनी निवांत बसले आहेत. मग त्यांनी म्हटलं की को ताजी कोथिंबीर विकत आहे मी. आणि सकाळी मला मुलाने पा पन्नास गडी ठेवून गेलं, त्यांनी दोनशे घेतलेत आणि हे बिन औषधाचं आहे बघ ना. मग दहा रुपयेमध्ये मला परवडायला पाहिजे की नाही? यवतवरनं वगैरे माल येत आहे, तिकडून भाड्याचं, गाडीचं भाड्याचं द्यायचं, ते मग परवडायला तर पाहिजे ना, विचार कर म्हणले. मग पंधरा रुपयाला घेतले. कसं असतं, बिन औषधीचं आपल्याला मिळालं आहे. आपण कधी कधी ना जास्त किमतीला आपण माल घेतलं जातं आणि नंतर ना हळहळ वाटतं, पण हळहळ करू नये असं स्वामी म्हणतात की जेवढं आपलं नशीब आहे तेवढं भेटतं असं स्वामी म्हणतात. नशिबाच्या व्यतिरिक्त देणारा तो असतो, पण आहे त्याच्यात समाधान आपण दाखवलं ना तर आपल्याला नशिबापेक्षा जास्त आपल्या पुण्यात नसलेले आपल्याला मिळत जातं. तर आता आज त्यांच्या नशिबी पंधरा रुपयाची एक गड्डी आहे, तर तेवढं त्यांना दिलं पाहिजे. तर बाकीचं पण आपण बघितलं पाहिजे ना, त्यांचं येता जाताचं खर्च वगैरे. आणि दुसऱ्यांचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हाच आपलं देव आपलं आपल्या देखील विचार करतो. तर मी कसं म्हणत होते, मी कधी कधी आपले जास्त पैसे जातात. आता मी ना सगळं परवा किराणा माल भरायला भरताना ना, तर मी त्यांना बल्लाळी खोबरं आणायला सांगितले होते. म्हणजे ते वाळलेलं खोबरं असतं ना, ते आणल्यावर त्यांनी म्हटले हे साठ रुपयाचं आहे ते खोबरं. तर तीन वाट्या होते त्याच्यामध्ये. जर मी पंधरा रुपयाला एक नारळ जरी मठातून घेतलं असलं, ते नारळ फोडून विकलं वाळवलं असलं, तर मला ते सगळं मिळून ना तीस रुपयाला चार वाट्या भेटले असते तीस रुपयामध्ये. त्यांनी साठ रुपयामध्ये तीन वाट्या आणलेत. जर मी पंधरा पंधराचे दोन नारळ घेतले आणि ते फोडून चार वाट्या वाळवून छान भरणीत भरून ठेवलं असलं, म्हणजे तीस रुपये मी नुकसानच केलं म्हणजे नवऱ्याचं. <laughs> असं म्हणजे प्रत्येक गोष्टीचं छोटं मोठं वाटतं आपल्याला. आता ज्यांचे स्वप्न मोठे असतात ना ते असं कुठेही पैसे उडवाउडवी करत नसतात. म्हणजे असं खर्च करताना मुल मित्रांसोबत खर्च किती करायचं त्याचंसुद्धा त्यांचं एक बजेट ठेवतात. नाही तर जास्त करून ते कंजूसपणानेच राहतात ते. म्हणजे मी असं मी एवढी कंजूस नाही की दुसऱ्यांचा विचार न करणारी, पण मला काय म्हणायचं, काटकसर, कंजूस याचा अर्थ काटकसर केलं तर आपण एक दोन रुपयाचा जरी विचार केला तर आपली स्वप्न लवकरच पूर्ण होतात असं वाटतं. आणि अजिंक्य कॉलनीमध्ये जरा पुढची एरियामध्ये गेले गेले नाही, कारण की तिकडची स्म स्लम एरिया आहे झोपडपट्टीची, ती माझ्याकडे येत नाही. आणि तिकडे जर गेलं ना तर ते घ घ घर असं असतात स्वतःचे असले तरी ना प्रत्येक घरामध्ये ना त्या बाईला काही म्हणजे असं वाटतं ना की म्हणजे ते पॉवरफुल बायका आहेत. प्रत्येक घरामध्ये तेवढं पॉवरफुल असलंच पाहिजे असतं, कारण की प नवरे दारू पिणं किंवा सासऱ्यांचा त्रास किंवा नवऱ्याचा त्रास, सासूचा त्रास, काही ना काही त्या घरामध्ये ना वाढून ठेवलेलं असं असतं. ज्या एरियाप्रमाणे तसं त्यांच्याकडे दारिद्र्य असल्यासारखं असतं की काही घरात तर काही काही. आणि जेव्हा मी इलेक्शनच्या कामाकरता गेलेली तर तेव्हा ना प्रत्येक आठवलं मला प्रत्येक घरामध्ये दुःख किती आहे. आणि काही जणांचे तर नवरे वारलेलेच होते, कशामुळं तर दारू दारू पित असल्यामुळं दारू पित असल्यामुळं हे ऐकायला मिळालं. म्हणजे त्यांनी देवधर्म करत नाहीत, त्यांनी असं त्यांनी शिकलेले नसतात असं काही नसतं, तेही शिकलेले असतात, पण त्यांना ना हात बांधलेले असतात त्यांना नवऱ्याकडून किंवा ज्या घरात मोठे असतात व्यक्ती त्यांच्याकडून त्यांचा हात बांधलेला असतो. हात बांधलेला असतं म्हणजे जरी त्यांना शिकायची इच्छा असेल तर शिकवलं जात नाही किंवा कामाला जायचं असेल तर कामाला जाऊन देत नाही आणि खूप प्रॉब्लेम्स असतात. आणि मला ते आठवलं पुढची एरिया म्हणले माझी नाही आहेस तर जायचंच कशाला. तरी एक घरामध्ये मला त्या स्लम एरियात जाण्याच्या आधी मला इकडच्या बाजूला एक घरात दिसलं की ते सासरे होते, तुम्ही क त्यांच्या घरात त्यांचा मुलगा होता ना जेवण करायला बसले होते आणि त्यांनी म्हटले त्यांनी माहिती सांगत होते त्यांनी आणि त्यांची मुलगी माहिती सांगत होते. आजोबा वर पलंगावर झोपले होते आणि त्यांनी म्हटले तुम्ही कुठं, तुम्ही माहिती चुकीची घेतात आणि जे मुलगाची माहिती घेतात ते इथे राहतच नाही, आम्ही इथं भाड्याने राहतो, त्याचं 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 फ्लॅट होतं त्या मुलाचं दुसरीकडे दुसरीकडे घर होतं त्याचं. आणि तो माहिती सांगितलं आणि त्यांनी म्हटले ते तू पहिला तुम्ही खोडून टाका पूर्ण. इतकं आजोबा त्या मुला स्वतःच्या मुलावर इतकं नाराज होते ना, खरं सांगायचं म्हणजे खूप नाराज होते. त्यांचं असं मन काहीतरी तुटलं, तीळ तीळ काहीतरी मोठं गोष्ट झालेलं आहे. पण आपल्याला ऐकतानाच खूप टेन्शन वाटतं, तर ते सहन करत आहेत तर त्यांचे त्यांची जी पत्नी आहे ती धुणं भांडी करून सासरा आहे म्हणजे त्यांच्या नवऱ्याला चालवत होते, घर चालवत होतं आणि चार हजार भाडं. अशा पद्धतींचं जीवनशैलीमध्ये जेव्हा नवऱ्याला खोकला लागतो तर तेव्हा ना त्यांना असं खोटं सांगावं लागतं म्हणा अण्णासाहेब मगर हॉस्पिटलमध्ये की स्वतःला खोकला आहे, खोकल्याचं औषधं घेण्यासाठी त्यांना नवरा तर वय झालं असल्यामुळे त्यांनी जाऊ शकत नाही, तर त्यांना स्वतःला खोकल्याचं सांगावं लागतं म्हणून. तर त्या त्यावेळेस आपण खोटं बोललं तर काही हरकत नाही, कारण की त्याच्यामध्ये कोणाचं नुकसान नाही आहे. पती आणि पत्नी एकच असतात, मी असं त्या आजोबांना म्हटले, त्याच्यात काय नाही, पती आणि पत्नी एकच असतात की म्हणले. आणि मग काय झालेलं, आणि मी त्यांना विचारले की तुम्ही दोघंच राहतात पण तुमचं घर कसं चालतं, तर त्यांनी म्हटले की माझी बायको धुणं भांडी करते. आणि ते ऐकल्यावर आता ज्या वयात त्यांना आरामाची गरज असायला पाहिजे त्या वयात त्यांना काम करावं लागतं, तर हे ऐकल्यावर तर वाईट वाटणार वाईट वाटणारच ना. आणि मग ना त्यांचा मुलगा काहीतरी म्हणत होता की त्यांच्या स्वतःच्या घरातनं ते आजोबा निघाले असं काहीतरी म्हणत होते, पण राहू दे, त्यांनी अर्ध्यावरच बोलले. पण प्रत्येकाचं मध्ये ना काही ना काही असतंच, आपल्याला तेवढं सहन करण्याची शक्ती पण मिळायला पाहिजे हे एक गोष्ट वाटतं. आणि त्यांना आजींना ना त्यांचे काहीतरी गेल्या जन्मीचे तसे असतील कर्म की मरेपर्यंत काम करायचं वगैरे असं असतात. खूप जण मरेपर्यंत काम करतात. आता काम नसणाऱ्यांना काम नाही म्हणतात, काम असणारे काम करून करून थकतात. <laughs> कसं असतं, असंच असतं जीवनशैली, यालाच तर जीवन म्हणतात. आणि दुःख नंतर सुख येते, म्हणून तर सुखाचं आपल्याला खूप आनंद वाटतं, त्याची आपण वाट पाहतो, नाही तर सुख काय दुःख काय हे आपल्याला कळलंच नसतं. तर असा आजचा माझा आजचा कामाचा आराखडा झालेला आहे. आता मी घरी जाणार आणि बाळ जेवला की नाही बघणार, सगळं काही आवरून मग उपासना बसणार आहे. सकाळी अर्धवट उपासना झाली माझी, फक्त नामजप झालेला आहे आणि स्वामी चरित्र सारामृत वाचायचं आहे. तर प्रत्येकाने आपल्या काल काल जीवनशैलीमध्ये आपल्याला देवाला पण महत्त्व दिलं पाहिजे. म्हणजे आपलं एक आठवड्याचा एक तर दिवस आपला सुखाचा जाईल, कारण की तुम्ही देवधर्म करत नाही, देवाला मानत नाही आणि स्वतःचंच काम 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 करत असेल तर ती काम संपणारच नाही तुमचे. आणि सुनेत्रा जेव्हा चॅनल बघते मी तेव्हा ती ती स्त्रीसुद्धा, ती ताईसुद्धा ना सकाळी पहाटे चारपासून रात्री बारापर्यंत त्यांचे कामच संपत नाही. त्यांनी देवाचं तेवढं करतात, नामस्मरण वगैरे करतात, तरीसुद्धा त्यांचे काम संपत नाही, कारण त्यांना आता एकट्यांना काम करावं लागतं त्यांना, कारण त्यांनी त्यांचे मिस्टर मिस्टरांना सोडून आले तर दोन मुलाचं, त्यांच्या डॉगचं, डॉग काय त्यांच्याकडे, तेवढं चार जणांचं त्यांना दररोजचं स्वतःचं करावं लागतं, स्वतःचं, मुलांचं. मुलं आजारी पडलं की त्यांना ना आता ना का जगते, का मी एवढं दररोज उठून करते, करावं लागतं म्हणून करतात असं मग म्हणजे जीवनात एक आनंद राहत नाही. तर प्रत्येकांचं एक असं काही ना काही असतंच. तर मला वाटतं की देवधर्म केलेल्यानं पण त्रास असतो, उलट जास्त त्रास असतो. तर म्हणून काय सोडायचं नसतं देवधर्म करणं. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे चॅनलवर पहिल्यांदा आहेत ते कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि सबस्क्राईब करून का सबस्क्राईब करून ना बेल आयकॉन घंटी दाबल्यामुळे तुमच्यापर्यंत पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. प्लीज प्लीज सबस्क्राईब करत जावा आणि लाईक करत जावा आणि कमेंट करत जावा. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विद्याबुद्धी आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या. आम्हाला सुखी समाधानी आरोग्य संबंध चांगला भेटेल तुमच्या नामस्मरण ठेवा. शिवशंभो हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.